हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत काळी कोयरी आणि तुमच्या इकडं काय बोलतात हे मला माहीत नाही. आणि आज ह्या भाजीची तुम्हाला मी गावठी पद्धतीने, गावाकडच्या पद्धतीने साधी, सिंपल आणि झटकं की पट होणारी रेसिपी तयार करणार आहे. तर चला, तर ही आपण काळी कोयरी घेतली आणि तुम्ही या आधीच्या माझ्या माहेरच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती, मी तिथून आणली होती. तर स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायची आणि मी देठासकट, आणि जास्त करून ही रानभाजी आहे ज्या भेटत नाही आणि ह्याच्यावर कोणताही रोग किंवा काय नसतो, नॅचरली निसर्गामध्ये वेल असतो. तसं मी देठ आणि स्वच्छ चांगल्या 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. सुती कापडाने आधी पहिल्यांदा पुसून घ्यायच्या. तर आपण ह्या पुसून घेतलेल्या आहेत आणि त्याचे 1-1 इंच असे पीस बनवून घ्यायचे. हे असे पीस एवढ्या एवढ्या साईजचे 1-1 इंच बनवून घ्यायचे. आणि हे बघा, ह्यामध्ये लोहाचं प्रमाण एवढं जास्त असतं, लगेच काळा कलर आला तर यांना लगेच पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायच्या, पाण्यात ठेवायच्या, नाहीतर सगळ्या काळ्या पडत्यात. पाण्यात ठेवून आपण आता धुवून घेऊ ते एकदा. नंतर मी कढईत पाणी गरम करायला ठेवलेलं, पाण्यात ठेवल्यानंतर धुवून घ्यायचं. हे पाणी पण कसं तांबडं झालं कलर, आणि धुवून मग उकळत्या पाण्यात एक वाफ होईपर्यंत शिजून घ्यायच्या. पाण्यात टाकून चांगलं थोड्याशा शिजून घ्यायच्या हलक्याशा, कारण परत ह्याचं आतमध्ये ना कव्हर कोटिंग जरा जाडसर असतं, त्यामुळे शिजायला वेळ लागेल आपल्याला भाजीत. त्यामुळे आधी एकदा कुकरला लावून तुम्ही एखादी शिट्टी काढून घेऊ शकता. हे थोडंसं शिजून शिजल्यात चांगलं, तर हे पहा, तर यांना काढून घ्यायचं. तर ह्या अशा उकडल्यात आणि उकडल्या की कसं पाहिजे तर ते आपल्या बोटाने प्रेस करून पाहायचं की उकडले की शेंग असं वेगळी होते. इथं वाटणामध्ये आपण घेणार आहोत लसूण, कांदा, ओलं खोबरं किंवा ना खोबरं तुम्ही घेऊ शकता वाळलेलं, कोथिंबीर. तर पहिल्यांदा कांदा भाजून घ्यायचा, थोडंसं तेल टाकायचं.
नंतर खोबरं टाकायचं आणि मी ह्याची क्वांटिटी कमी घेतली आहे. तुम्ही जर तुम्हाला जास्त भाजी करायची असेल तर जास्त कांदा खोबरं घेऊ शकता. मला भाजी थोडीशी कमीच करायची, त्यामुळं तर चांगलं खोबरं पण भाजून घ्यायचं. आता भाजून झालेलं आहे तर काढून घ्या. वाटणासाठी आल्याचे थोडेसे तुकडे, नंतर कोथिंबीर, लसूण आणि आपण जे भाजून घेतलं होतं ते. तर इथं वाटण तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकू एक पळी. तेल गरम झाल्यानंतर हे वाटण टाकायचं, नंतर कढीपत्ता, नंतर कांदा लसूण मसाला, मटण मसाला, धना पावडर, ती लाल तिखट, काळा मसाला. नंतर चांगलं मिक्स परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं मसाला परतूपर्यंत. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर असा कच्चा कांद्याचा त्याचा वास येत नाही आणि खाताना असा भाजीची टेस्ट वेगळीच. आणि चांगलं परतून झाल्यानंतर आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा मंद गॅसवर. तर हे पहा, छान असा परतून झालेला आहे. त्यानंतर आपण ह्या उकडून घेतलेल्या कोयऱ्या त्यामध्ये टाकायच्या आणि चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. नंतर चवीपुरतं मीठ आणि तिखट तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही वापरू शकता. आणि चांगलं मिक्स करून त्यामध्ये आपण जे मिक्सरचं भांडं वाटण होतं त्यातलं पाणी घालून तुम्हाला क्वांटिटीनुसार पाणी वापरू शकता तुम्ही. तर ही भाजीला मी एवढं पाणी ते घातले आणि ह्याची चव चांगली नॉनव्हेजच्या भाजीसारखीच सेम टेस्ट लागते. तर ह्याला ना थोड्या वेळ शिजून घेऊत आपण मंद गॅसवर आणि उकळल्यानंतर वरतून कोथिंबीर टाकू शकता. तुम्हाला ही काळी कोयरीची भाजी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.